पण रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, कितीही वाजता फटाके वाजवले जातात आणि हे अत्यंत गंभीर आहे.
रात्री दीड वाजता नवरदेव लग्न करून आला आणि तिथून रात्री दीडच्या नंतर अर्धा पाऊण तास जोरजोरात फटाके वाजवले गेले. त्याबद्दल पोलिसांना फोन केला गेला तर पोलीस येतो येतो म्हटले, पण आले तर नाहीतच.
म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था असू दे किंवा शांतता राखण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे. पण पोलिसच जर ह्या पद्धतीमध्ये टाळाटाळ करत असतील तर हे अ, अतिशय चुकीचं आहे.
आपला कोणाच्या आनंदाचा उत्सव साजरा करण्याला विरोध नाही किंवा कोणाचा वाढदिवस साजरा करण्याला विरोध नाही, पण कुठलीही गोष्ट करण्याला एक ठराविक वेळ असते. रात्री दहा ते सकाळी सहा हा सायलेंट झोन असतो. या वेळेमध्ये कुठल्याही परिसरात कुठल्याही प्रकारचे असे कृत्य होता कामा नये.
महाराष्ट्रासह पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामधली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. दैनंदिन आपण पाहतोय की वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि त्यातच एक महत्त्वाचा मुद्दा जो आपल्याला किरकोळ वाटत असतो, मोठी जी शहर आहेत पुण्यासारखी आणि पिंपरी चिंचवड शहरासारखी, त्या शहरातल्या नागरिकांना खूप त्रास होणारा जो विषय आहे तो म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये रात्रीच्या बारा वाजता, बारा वाजल्यानंतर वाढदिवस साजरा करण्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळं या शहरातील नागरिक त्रस्त झालेले आहेत अक्षरशः. रात्री बारा नंतर वीस तीस मुलांचा ग्रुप चौका चौकामध्ये जमा होतो आणि कोणाचा तरी वाढदिवस असतो, त्या वाढदिवस साजरा करण्यासाठी अक्षरशः अतिरेकी हल्ला झाल्या झाल्यासारख्या परिस्थितीमध्ये फटाके वाजवले जातात खूप मोठ्या प्रमाणात. जमिनीवर काही आवाज करणारे फटाके असतात, काही आकाशात फटाके आवाज करणारे फटाके असतात आणि जवळपास अर्धा पाऊण तास, एक तास हा फटाक्यांचा धुमाकूळ सुरू असतो. आणि ज्या वेळेला पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातले नागरिक ज्यावेळेस पोलिसांना एकशे बारा नंबरला कंट्रोल रूमला फोन करतात, पोलीस कधी कधी टाळाटाळ करतात, कधी कधी येतात, त्यावेळेला फक्त त्या मुलांना हुसकून लावण्याचा प्रयत्न करतात, मात्र मुलं जात पण नाहीत. पोलीस येऊन गेल्यानंतर फटाके वाजवतात जोरदार, तरी काही फरक पडत नाही. आजपर्यंत एकही गुन्हा दोन्ही शहरामध्ये आजपर्यंत दाखल झालेला नाही या संदर्भातला. आणि हाच गंभीर विषय घेऊन म्हणजे पोलिसांच्या दृष्टीनं हा पोलिसांचा ज्याप्रमाणे रिस्पॉन्स आहे त्याप्रमाणे असं वाटतंय की पोलिसांना हा किरकोळ विषय वाटतोय, पण एक कायद्याचे अभ्यासक किंवा वकील म्हणून आम्हाला असं वाटतं की गुन्हेगारी जी वाढतीये त्याचा हा पाया आहे. कारण की आपण विचार करा की रात्री बारा नंतर जे मुलं झुंडीने गोळा होतात चौकामध्ये, त्यांचं बऱ्याच लोकांचं बॅकग्राऊंड हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचं असतं आणि त्यावेळेला हे जे लोक बारा साडेबाराला ज्यावेळेस चौकामध्ये येतात त्यानंतर जवळपास एक दीड वाजेपर्यंत ह्यांचा गोंधळ चौकामध्ये चालतो. एक दीड वाजल्यानंतर काही मुलं यातले तीस तीस मुलं समजा असतील, पंचवीस तीस, त्यातली काही मुलं जे आहेत ते घरी जातात आणि जवळपास पंधरा वीस मुलं ही रात्रभर त्या एरियामध्ये पुण्यामध्ये फिरत बसतात आणि त्यांचं मुळातच बॅकग्राऊंड जर गुन्हेगारी प्रवृत्तीचं असेल तर साहजिकच आहे ते कुठले तरी गाड्या फोडतात, गाड्या पेटवतात, चोऱ्या करतात, दरोडे टाकतात, लोकांना लुटतात आणि त्यामुळे रात्रीचं फिरणं, दिवसा फिरणं पण मुश्किल झाले पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये. रात्रीचं फिरणं म्हणजे स्त्रियांसाठी तर धोकादायक आहेच आहे, पण पुरुषांचं पण फिरणं धोकादायक झालेलं आहे, दिवसा पण आणि रात्री पण. ह्याचं कारण आम्हाला असं वाटतं की अशा पद्धतीने पोलिसांनी जे मोकाट सोडलेलेच नाही हे सगळे गुंड रात्रीचे फटाके वाजवायला, फिरायला, त्यामुळं होतंय. पोलिसांनी या संदर्भात गंभीर्याने घेणं गरजेचं असताना आमचा जो वकिलांचा जे ॲक्टिव्हिस्ट आमचा ग्रुप आहे, तर आम्ही या संदर्भात पुण्याचे पोलीस आयुक्त असतील, पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त असतील, या दोन्हींकडे पण आम्ही लेखी तक्रार केलेली. या संदर्भात हा विषय गांभीर्याने घ्यावा, कारण की आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की रात्री दहा नंतर ध्वनी प्रदूषण होणार नाही अशा पद्धतीचं सगळे गो ठेवलं पाहिजे. म्हणजे स्पीकर असतील, फटाके असतील, अशा प्रकारचे कुठलेही गोष्टी घडल्या नाही पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. आणि म्हणून दहा नंतर ह्याला कुठल्याही परवानगी देण्यात आलेली नाही. पण रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, कितीही वाजता फटाके वाजवले जातात आणि हे अत्यंत गंभीर आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या हे अवमान करणारे, तसंच पर्यावरण संरक्षण कायदा जो आहे त्याचं पण उल्लंघन करणार आहे. त्यामुळे आम्ही पोलिसांना या संदर्भात, दोन्ही शहराच्या पोलीस आयुक्तांना या संदर्भात लेखी निवेदन देऊन विनंती केलेली आहे की या पद्धतीनं आपण या संदर्भात कारवाई केली पाहिजे. दोन दिवसापूर्वी आम्ही कंप्लेंट केल्यानंतर आज काल परवा पुण्याचे जे कमिशनर आहेत त्यांनी या संदर्भात पुणे शहरातल्या सर्व पोलीस स्टेशनला आदेश दिलेले आहेत की अशा पद्धतीने जर कुठं प्रकार घडत असतील तर त्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण आश्चर्यकारक गोष्ट अशी की या संदर्भात आम्ही कंप्लेंट केल्यामुळे आम्हाला समजपत्र आलेले सिंहगड रोड पोलीस स्टेशनचं, आणि त्यामध्ये त्यांनी अत्यंत बेजबाबदारपणे उत्तर दिलेलं आहे की अशा पद्धतीचा प्रकार आमच्या सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या भागामध्ये घडत नाही, पण इथून पुढे जर घडला तर आम्ही या संदर्भात काळजी घेऊ. पोलिसांचं हे उत्तर अत्यंत निष्काळजीपणाचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहरातल्या सगळं सर्व लोकांना माहिती आहे की कशा पद्धतीने नंगानाच शहरामध्ये सुरू आहे आणि त्यामुळं हे थांबलं पाहिजे अशी आमची या निमित्ताने विनंती आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अस्मिता नेवसे, मी वारजे भागात राहते. तर रात्री बारा नंतर जे Birthday सेलिब्रेट करण्यासाठी दहा बारा किंवा पंधरा वीस मुलं एकत्र येतात गल्ल्याबोळांमध्ये किंवा मेन मेन रस्त्यांवर सुद्धा, आणि तिथून पुढं ते अर्धा पाऊण तास, कधी कधी एक तास उलटून गेला तरी पण Birthday सेलिब्रेट करण्याच्या नावाखाली जे फटाके वाजवत बसतात किंवा गाड्यांचे आवाज करत बसतात, ह्या सगळ्या गोष्टींमुळं आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना जो काय त्रास होतो, त्यात मग लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, आजारी माणसं असतील, ह्या सगळ्यांना त्रास होतो. पण ह्या कशाचीच त्यांना फ फिकीर पडलेली नसते.
तर ह्या सगळ्याचा त्रास जो लोकांना होतोय त्याबद्दल पोलिसांना जर कंप्लेंट करायला फोन केला तर पोलीस प्रत्येक वेळीस योग्य तो प्रतिसाद देत नाहीत. कधी कधी फक्त बघू बघू येतो करतात पण येत नाहीत. कधी कधी आले जरी तरी परत आपण फोन केलेला असेल तर आपल्यालाच विचारतात की दाखवा कुठं काय होतंय. म्हणजे तुम्ही स्वतः शोधणं हे तुमचं काम आहे पोलिसांचं, पण ते आपल्यालाच विचारतात की तुम्ही दाखवा कुठं काय, आणि मग आपल्यावर ढकलून त्यांची जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न करतात. नंतर कधी कधी हुसकावून लावतात त्यांना, पण ते पोलीस गेल्यानंतर असे जे लोक मुलं एकत्र येतात ते परत परत हैदोस घालायला सुरुवात करतात. आणि त्यानंतर मग ह्या सगळ्यावर पोलिसांचा जो काही रोल आहे ह्याची काहीतरी गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हा नोंदवणं असेल तर ह्या कुठल्याही गोष्टी घडताना दिसत नाही आहेत. आपल्याला वाटतं ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या छोट्या गोष्टींमुळेच गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे. माझ्या भागात अजून एक असा अनुभव मला आला की शेजारी माझ्या एक रात्री दीड वाजता नवरदेव लग्न करून आला आणि तिथून रात्री दीडच्या नंतर अर्धा पाऊण तास जोरजोरात फटाके वाजवले गेले. त्याबद्दल पोलिसांना फोन केला गेला तर पोलीस येतो येतो म्हटले, पण आले तर नाहीतच. पुढं त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. ह्या अशा अनेक घटना वाढत चाललेल्या आहेत. ह्याचा त्रास परिसरातल्या सगळ्या लोकांना होतो, पण सगळेच जण बोलत नाहीत. पण पोलिसांचं काम हे आहे की ह्या सगळ्या गोष्टींना आळा घालायचा, ह्या सगळ्यावर गंभीर कारवाई करण्यात यावी. त्या दिवशी त्या रात्री तुम्हाला जमलं नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याचा शोध घेऊन ते जे कोण हा सगळा हैदोस घालतंय त्यांना बोलावून त्यांना समज देऊ किंवा त्यांना गुन्हा दाखल करा. ह्या गोष्टीतलं काहीच होताना दिसत नाहीये. तर पोलिसांनी ह्या सगळ्याची गंभीर दखल घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश माने. मी पुण्यातील हडपसर या भागास वास्तव्यास आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो रात्री बेरात्री अपरात्री बाराच्या दरम्यान किंवा बारा एक दोन जो काही वेळ असेल अशा वेळेत सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी भरपूर लोकवस्ती आहे, भरपूर लोक वास्तव्यास आहेत, अशा ठिकाणी रात्री बारा वाजता म्हणा किंवा त्या दरम्यान लोक फटाके फोडतात. प्रचंड मोठ्या आवाजात, कर्कश आवाजात गाड्यांचे आवाज काढले जातात. कुठल्या कोणाकोणाचे वाढदिवस साजरे केले जातात. भरपूर मोठ्या प्रमाणात कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना मॉब जमा होतो आणि इतर समाजाला त्रास होईल अशा पद्धतीने ध्वनी प्रदूषण असेल किंवा समाजात दहशत पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. हा प्रकार गेले अनेक दिवस पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरात चालू आहे. सदर प्रकाराबाबत कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. सदर बाबतीत या ठिकाणी आम्ही निवेदन दिल्यानंतर पोलिसांनी यावरती कारवाई करणे अपेक्षित आहे. आपण पाहतो समाजामध्ये लहान मुलं असतात, वयोवृद्ध नागरिक असतात, बरेच मेडिकल पेशंट असतात. त्यांना या ध्वनी प्रदूषणामुळं, या आवाजामुळं भरपूर मोठ्या प्रमाणात मेडिकल समस्येला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. पण यावरती समाजातून किंवा पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
या ठिकाणी माणूस हा समाजशील प्राणी आहे, त्याला संविधानाने समाजामध्ये वागण्याचे, मिसळण्याचे अधिकार दिलेले आहेत. पण त्याचबरोबर आपण समाजात वावरत असताना आपल्यापासून इतर कोणाला त्रास होऊ नये याचंही प्रत्येकाने काळजी घेणे, गांभीर्याने दखल घेणे गरजेचे आहे. परंतु या ठिकाणी समाजातील काही भाग या गोष्टींकडं जाणून बुजून दुर्लक्ष करतात आणि पोलीसही या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई करत नसल्यामुळं हा प्रकाराला दिवसेंदिवस चालना मिळत आहे. आपला कोणाच्या आनंदाचा उत्सव साजरा करण्याला विरोध नाही किंवा कोणाचा वाढदिवस साजरा करण्याला विरोध नाही, पण कुठलीही गोष्ट करण्याला एक ठराविक वेळ असते. रात्री दहा ते सकाळी सहा हा सायलेंट झोन असतो. या वेळेमध्ये कुठल्याही परिसरात कुठल्याही प्रकारचे असे कृत्य होता कामा नये. जर भरपूर लोकवस्ती असणाऱ्या परिसरामध्ये अशा प्रकारचे कृत्य होत असतील तर साम समाजामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची दहशत पस पसरत आहे. तर यावर पोलीस प्रशासनाने कठोर आणि तातडीने कायदेशीर कारवाई करणे गरजेचे आहे. या ठिकाणी वकील म्हणून हे प्रश्न आम्हाला ह्या सर्व मंडळींना या ठिकाणी जाणवतात. त्या आम्ही स्वतः या ठिकाणी वकील आहोत, कायद्याचे अभ्यासक आहोत, म्हणून या ठिकाणी समोर येऊन बोलत आहोत. या ठिकाणी वकिलांची ही अवस्था असेल तर सर्वसामान्य नागरिकांना हा त्रास कुठल्या लेवलपर्यंत सहन करावा लागू शकतो याची आपण कल्पना करू शकता. या सर्व याच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या प्रश्नावर किंवा या समस्येवर आपण तातडीने उपाय करणे गरजेचे आहे आणि आपण हा प्रश्न तातडीने सोडवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मुस्कान. मी सिंहगड रोड परिसरात राहते. रात्री बारा वाजल्यानंतर आमच्या परिसरामध्ये फटाके वाजवणे म्हणजे वाढदिवसाचं निमित्त असू दे किंवा कोणत्याही जयंती असू दे, कोणत्याही पद्धतीची पुण्यतिथी असू दे, अशा कोणत्याही कारणास्तव एक पंधरा वीस मुलांचा ग्रुप जमतो आणि तो ग्रुप जमून तिथं फटाके वाजवणे असू दे किंवा गाड्यांच्या पुंगळ्या काढून ते एकदम जोरजोरात आणि कर्कश आवाजात ते गाड्या फिरवणे असू देत रस्त्यावरती किंवा मोठमोठ्याने स्पीकर लावणे असू दे, ह्या अशा पद्धतीच्या विचित्र पद्धतीच्या गोष्टी ह्या परिसरात घडत आहेत. फक्त याच परिसरात नाही तर अख्ख्या पुणे शहरात या पद् या गोष्टींची जी आहे ती पूर्णपणे वाढ होत चाललेली आपल्याला दिस दिसून येते. तर जेव्हा पोलिसांना याबाबतीत कंप्लेंट केली जाते तर पोलिसांचा असं असतं की हां ठीक आहे आम्ही येऊ, पण आल्यानंतरही ते फारसं असं काही त्याच्यामध्ये बदल घडलेला दिसून येत नाही. ती पोरं तात्पुरत्या पद्धतीने पांगतात पण परत एकत्र येतात आणि एका पद विचित्र पद्धतीचे दहशत माजवण्याचा प्रयत्न तिथं प्रयत्न करून प्रयत्न करताना दिसून येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पोलिसांच्या हातात आहेत. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था असू दे म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था असू दे किंवा शांतता राखण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे. पण पोलिसच जर ह्या पद्धतीमध्ये टाळाटाळ करत असतील तर हे अतिशय चुकीचं आहे. मुंबई महानगरपालिकेने तर रात्री दहा वाज वाजल्यानंतर जे कोणी फटाके फोडतील त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही करण्याचा आदेश दिलेला आहे. मी पुणे महानगरपालिकेलाही विनंती करते की ज्या पद्धतीने उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयानेही रात्री दहा वाजल्यानंतर कोणत्याही पद्धतीचे फटाके फोडण्यासाठी जी मनाई केलेली आहे तीच तुम्ही ह्या पुणे शहरात ही कार्यवाही करावी आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या ज्या विचित्र चालीरीती चालीरीती ही लोकं पाडतायत त्यांना आळा घालण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.